गुड इव्हिनिंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर पप्पा
Happy
हां <laughs> ए सोनपरी इकडे बघ, ए सोनपरी, त्यांना विचार तुम्ही कसे आहात, विचार त्यांना तुम्ही कसे आहात, आम्हाला खाली जायचं आहे. तर पप्पा आज सकाळीच गेलेले आहेत गावाला, घरी गेले पप्पा आज. तर खरं म्हणजे ना उद्या पप्पांची बैठक असते, तर त्याच्यामुळे पप्पा लवकर जातात, नाही तर मी पप्पांना आज पण नसतं जाऊन दिलं. दोन तीन दिवस पप्पांना हे करायला सांगितलं असतं, म्हणजे दोन तीन दिवस राहून दिलं असतं आणि नंतर मी पप्पांना पाठवलं असतं. पण उद्या सोमवार आहे, पप्पांची बैठक असते, त्याच्यामुळे पप्पांना पप्पा मग रविवारीच निघतात. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर तुम्हाला ही माहीत आहे जानेवारी आणि फेब्रुवारी, खरं म्हणजे डिसेंबरपासून थंडी चालू होते. डिसेंबरच्या पंधरा सोळा तारखेपासून थंडी चालू होते. त्यानंतर मग जानेवारी फेब्रुवारी हे जे दोन महिने आहेत, तर ह्या दोन महिन्यामध्ये थंडी खूप जास्त प्रमाणात असते, कडकडीची अशी थंडी पडते. तर तेच, तर तुम्हालाही माहीत आहे की रायगड साईडला अशा कडकडत्या थंडीमध्ये पोपटी करतात, चिकन पोपटी करतात. तर मी मध्यंतरी एक चिकन पोपटीचा व्हिडिओसुद्धा टाकला होता. मी अगदी भांबोडीचा पाला न वापरता मी चिकन पोपटी केली होती. तर मला खूप दिवसापासून मी विचार करत होते की करूया करू, तर मी आज ते पोपटी करणार आहे. तर मी आज चिकन पोपटी नाही करणार, तर मी आज कोळंबी पोपटी करणार आहे. आणि अजून एक गोष्ट सांगेल की ना, मी माझ्याकडे नाही भांबुर्डीचा पाला नाही आहे आणि इवन माझ्याकडे गेल्या वेळेस मी आपला जो हरभरा आहे त्या पाल्याचा वापर केला होता. परत जे कॉर्न आहे ते कॉ कणसं असतात, ते कणसाचं जे बाहेरचं जे आवरण असतं, जे पानं असतात जे, त्याचा वापर केला होता. आता ह्यावेळेस माझ्याकडे ते सगळं काहीच नाही आहे, काहीच नाही आहे वगैरे. तर तेच तर बघा, मी ते बोलतात ना की टाकाऊपासून टिकाऊ, तर बघा मी काय करणार आहे. आणि भांबोडीचा पाला वापरण्याऐवजी त्याऐवजी मी काय वापरणार आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आज आपण करणार आहोत पोपटी करणार आहोत. आपण आज कोळंबी पोपटी करणार आहोत, तीसुद्धा कुकरमध्ये, भांबरुटीचा पाला न वापरता. आणि ते सुद्धा आणि भा पोपटी करताना भांबुर्टीचाच पाला पाहिजे असं काही नाही, तुम्ही त्याऐवजी मेथी वापरू शकतात, पालक वापरू शकतात, हरभऱ्याचा पाला वापरू शकतात, इवन कोथिंबीर जी कोथिंबीर असते कोथिंबीर वापरू शकतात, कोथिंबीरचे डेट वापरू शकतात. आपण जे कोथिंबीर निवडल्यानंतर जे डेट असतात ना ते वापरू शकतात. आज मी सेम असंच काहीतरी यूज करून, म्हणजे ते कचऱ्याच्या डब्यात जाण्यापेक्षा म्हणजे टाकाऊपासून टिकाऊ असं काहीतरी. तर आता आपण पटापट किचनमध्ये जाऊया आणि चिकन पोपटी करायला सुरुवात करूया. आणि इथे मी शूट करते ना, तर इथे ना सोनपरी बसले आणि ती या स्टँडबरोबर खेळते, म्हणून थोडा मगाशी ना कॅमेरा हलला होता. तर आपण पटापट किचनमध्ये जाऊया आणि मस्तपैकी चमचमीत आणि एकदम टेस्टी अशी कोलंबी पोपटी करूया.
तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी तीनशे ग्रॅम कोलंबी घेतलेली आहे. तर ही जी कोलंबी आहे ही कोलंबी मी स्वच्छ साफ करून घेतलेली आहे. स्वच्छ साफ करून घेतलेली आहे म्हणजे आपण जिथूनही कोलंबी घेतो तिथे ज्या मावशी असतात त्या मावशीच आपल्याला कोलंबी साफ करून देतात. तर इथे मी एक बाउल घेतलेला आहे. या बाउलमध्ये आपल्याला दोन चमचे दही ॲड करायचं आहे आणि आपल्याला फ्रेश दही वापरायचं आहे, आंबट दही अजिबात वापरायचा नाही आहे. तर हा होममेड दही आहे, मी घरी केलेला दही आहे. इथे मी अर्धा चमचा मीठ ॲड केलेला आहे, अर्धा चमचा हळद ॲड केलेली आहे, दोन चमचे मी मसाला वापरलेला आहे लाल तिखट. आता इथे मी मॅगी क्यूब वापरणार आहे. तर हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला मॅगी क्यूब आवडत नसेल तर तुम्ही यामध्ये चिकन सिक्स्टी फाय मसाला यूज करू शकतात किंवा आपला जो मॅगी मसाला आहे तो तुम्ही वापरू शकतात. तर इथे अशा पद्धतीने मी मॅगिनेशन करण्यासाठी हा मसाला तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आपण जी कोलंबी घेतली होती ती कोलंबी स्वच्छ दोन ते तीन पाण्यामध्ये धुवून घ्यायची आहे. त्यानंतर ही धुतलेली कोलंबी आपल्याला या मॅगिनेशनच्या मसाल्यामध्ये ॲड करायची आहे आणि ही कोलंबी छान मस्त व्यवस्थित आपल्याला या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे मॅगिनेट करून घ्यायची आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, झाकण ठेवून आपल्याला हे साधारणपणे दीड ते दोन चमचा आपल्याला ही कोलंबी अशीच मॅगिनेट करून घ्यायची आहे. आणि मी तुम्हाला सांगते, ही जी कोलंबी आहे काल रात्री मी ही कोलंबी आणून मॅगिनेट करून फ्रीजमध्ये ठेवली होती, जेणेकरून हे जे मसाले आहेत ते कोलंबीमध्ये पूर्णपणे मुरतील. आता पोपटी करण्यासाठी बघा मी कुठल्या कुठल्या भाज्या घेतलेल्या आहेत. चव इथे मी तुरीच्या शेंगा घेतलेल्या आहेत, वालाच्या शेंगा घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे मी बटाटे घेतलेली आहे, त्याचबरोबर इथे मी दोन अंडी घेतलेली आहेत आणि मी इथे वरवाच्या शेंगासुद्धा घेतलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने मी या सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत. त्यामध्ये तुम्ही स्वीट कॉर्न ॲड करू शकता, रताळासुद्धा ॲड करू शकतात. इथे मी एक बाऊल घेतलेला आहे, या बाऊलमध्ये आपल्याला या शेंगा ॲड करायच्या आहेत. तर आपण ज्याही भाज्या या पोपटीमध्ये ॲड करणार आहोत त्या सगळ्या भाज्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. तर इथे मी शेंगा आणि या बटाटा स्वच्छ दोन ते तीन पाण्यामध्ये धुवून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे मी दोन चमचे मीठ मसाला ॲड केलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे दोघांमध्ये एक एक चमचा मीठ ॲड करायचं आहे. मसाला आणि मीठ ॲड केल्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पोपटी लावण्यासाठी इथे भाज्या तयार झालेल्या आहेत. इथे मी शेंगा आणि बटाट्याला मीठ मसाला लावून चोळून घेतलेला आहे. इथे मी कोलंबीसुद्धा मॅरिनेट करून घेतलेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की इथे भांबुर्डीचा पालाऐवजी मी कुठला पाला वापरणार आहे. तर इथे मी केळीची पानं वापरणार आहे. तर ही केळीची पानं केन केळीची पानं मी रेक्टँगल साईजने अशा पद्धतीने कट करून घेतलेली आहेत. ही पानं कट करून स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. प्लस इथे मी या शेंगा आपलं मटाच्या शेंगा असतात ना, तर मी काल रात्री मटाच्या शेंगा आणल्या होत्या, तर त्याचे वटाणे काढून मी ते फ्रीज फ्रीजरमध्ये स्टोअर करून ठेवलेले आहेत. तर आपण ही जी सालं आहे तर मी या सालांचा वापर करणार आहे. मोस्टली आपण ही सालं डस्टबिनमध्ये फेकून देतो, पण मी आज बांबुर्डीच्या पाल्याऐवजी त्या शेंगांचा वापर करणार आहे. तुम्ही इथे बघू शकतात की मी इथे कुकर घेतलेला आहे. हा जो कुकर आहे हा साडेतीन लिटरचा कुकर आहे. तर या कुकरच्या बुडाशी आपल्याला या शेंगा शेंगा ॲड करायच्या आहेत. छान अशा पद्धतीने पसरवून घ्यायच्या आहेत. आता या शेंगा अशा पद्धतीने पसरवून, शेंगा म्हणजे शेंगांची सालं पसरवून घ्यायची आहेत. त्यानंतर ही जी केळीची पानं आहेत तर ही केळीची पानं आपल्याला अशा पद्धतीने पसरवून घ्यायची आहेत. आता ही पानं अशी पसरवण्याच्या पाठीमागे एक वेगळं कारण आहे. आपण यामध्ये ज्या शेंगा ॲड करणार आहोत, पल प्लस अंडी बटाटा ॲड करणार आहोत आणि प्लस वरतून आपण ते मॅगिनेट केलेला मसालासुद्धा ॲड करणार आहोत. तर काय होतं माहिती आहे का, या केळीच्या पानांमुळे हा जो मसाला आहे हा पूर्ण भाज्यांना म्हणजे मिळतो. तो कुकरच्या खाली तळाशी बुडाला न जाता तो पूर्ण भाज्यांमध्ये मिक्स होतो. म्हणून इथे आपण केळीची पानं अशा पद्धतीने पसरवून घेतलेली आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, या ज्या शेंगा आहेत त्या शेंगा अशा पद्धतीने कुकरमध्ये पसरवून घ्यायच्या आहेत. थोड्या शेंगा मी साईडला ठेवलेल्या आहेत. आता ही जी अंडी आहे ती अंडीसुद्धा अशा पद्धतीने पसरवून घ्यायची आहेत. आता ही जी बटाटी आहे ती बटाटीसुद्धा आपण अशा पद्धतीने पसरवून घेऊया. आता खाली जो मीठ आणि मसाला राहिलेला आहे तो सुद्धा मी अशा पद्धतीने पसरवून याच भाज्यांवरती ॲड करणार आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आपण जी कोलंबी मॅगिनेट करून घेतली होती तीसुद्धा आपल्याला अशा पद्धतीने पसरवून घ्यायची आहे.
तर मी तुम्हाला सांगेल की मी कोळंबी ॲड केल्यानंतर जो मॅगिनेट केला जो मसाला राहिला होता त्याचा काय, तो मसालासुद्धा मी याच्यावरती ॲड केलेला आहे. कारण हा जो मसाला आहे तर या मसाल्याचा फ्लेवर पूर्ण शेंगांमध्ये उतरेल, अंड्यामध्ये उतरेल, बटाट्यामध्ये उतरेल, म्हणून आपल्याला हा जो मॅगिनेट केला जो मसाला आहे तो सुद्धा त्यामध्ये ॲड करायचा आहे. आता मसाला ॲड केल्यानंतर क काय करायचं आपल्याला, तर आपण ज्या शेंगा साईडला ठेवल्या होत्या या यासुद्धा शेंगा आता वरती अशा पद्धतीने आपल्याला पसरवून घ्यायच्या आहेत. आणि या शेंगा पसरवून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जे केळीची पानं आहेत ती पुन्हा आपल्याला पसरवून घ्यायची आहेत. आणि म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की जो रस आहे तो सगळ्या भाज्यांमध्ये मिक्स झाला पाहिजे. आता इथे मी ओवा घेतलेला आहे, हा ओवासुद्धा आपल्याला छान अशा पद्धतीने पसरवून घ्यायचा आहे. या ओव्यामुळे खूप छान मस्त असा फ्लेवर येतो. कारण मी जसं तुम्हाला सांगितलं की भांबुर्डीचा पाला, भांबुर्डीचा जो पाला आहे त्याला पूर्णपणे ओव्याचा वास येतो, त्याच्यामुळे मग ओ नुसता आपण ओवा जरी टाकला तरी भांबुर्डीच्या पा म्हणजे पाल्याचा फ्लेवर येतो. तर इथे वरतून आपल्याला अशा पद्धतीने केळीची पानं पसरवून घ्यायची आहेत. केळीची पानं पसरवून घेतल्यानंतर ह्या ज्या शेंगा आहेत ह्या शेंगासुद्धा आपल्याला पसरवून घ्यायच्या आहेत. तर आपण जेव्हा हे सगळं शेंगा वगैरे ॲड करतो तेव्हा कुकर पूर्ण भरून जातो. पण जसं कुकर जसजसा जसजशा शिट्ट्या होत जातात ना ते हे सगळं मऊ होऊन जातं आणि पूर्ण अर्धा कुकर होऊन जातो. मग आपण विचार करतो की अरे हा कुकर तर पूर्ण भरला होता, पण आता जर बघायला गेलं तर हा अर्धा कुकर झालेला आहे, कारण शिजल्यानंतर या शेंगा वगैरे सगळ्या मऊ होतात. तर अशा पद्धतीने मी शेंगा पसरवून घेतलेल्या आहेत. झाकण लावायचं आहे. झाकण लावून आपल्याला गॅस ऑन करायचा आहे आणि मोठ्या गॅसवरती आपल्याला सहा शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही इथे बघू शकतात की मी गॅस ऑन केलेला आहे आणि मी मोठ्या गॅसवरती सहा शिट्ट्या सहा शिट्ट्या काढून घेणार आहे. तर प्रत्येकाचा जो कुकर आहे तो थोडा वेगवेगळा असतो, तर प्रत्येकाला किंवा प्रत्येक गृहिणीला कुकरचा अंदाज असतोच. तर इथे कुकर थंड झालेला आहे. सहा शिट्ट्या झाल्यानंतर मी गॅस बंद केला होता. त्यानंतर मी कुकर थंड करून घेतलेला आहे. कुकर थंड झाल्यानंतर आपल्याला हे ओपन करायचं आहे. झाकण ओपन करून घेऊया. तर तुम्ही इथे बघू शकता इथे आपली पोपटी छान मस्त तयार झालेली आहे. तर जो पाला होता हा पूर्ण वरपर्यंत होता. तुम्ही आता बघू शकता तो जो पाला आहे तो पाला पूर्णपणे मऊ झालेला आहे आणि पूर्ण खाली गेलेला आहे, म्हणजे अर्धा कुकर झालेला आहे. आता काय करायचं आपल्याला, हा सगळा जो पाला आहे हा सगळा आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता इथे ज्या शेंगा वगैरे आहेत तर मी अशा पद्धतीने एका प्लेटमध्ये काढून घेते. तर मी तुम्हाला हे सांगेल की आपण जे केळीची पानं ॲड केली होती त्याचा फायदा काय, तर हा त्याचा फायदा आहे. शेंगा काढून घेतलेल्या आहेत, आता आपण केळीची पानं काढून घेऊया आणि त्यानंतर तुम्हाला दिसणार आहे की कोळंबी पोपटी कशी दिसते. तर इकडे बघू शकता की कोळंबी पोपटी आपली छान मस्त तयार झालेली आहे आणि छान मस्त असा फ्लेवर येतो. तर आता ही जी पोपटी आहे तर तुम्ही बघू शकता, तर ही पोपटी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथे आपल्याला अशी अगदी पोपटी काढताना अगदी हलक्या हाताने ही पोपटी आपल्याला काढून घ्यायची आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता की आपण नेहमी अंडी बॉईल करून खातो, तर आज ही अंडी म्हणजे वाफवलेली अंडी आहे, सगळं काही वाफवलेलं आहे. तर आपण सगळ्याच भाज्या आज वाफवलेल्या खाणार आहोत आणि खूप छान मस्त असा फ्लेवर येतो आणि एकदम सही आणि तोंडाला पाणी सुटलेलं आहे, असं झालं की कधी खाते. तर इथे मी अशा पद्धतीने ह्या ज्या भाज्या आहेत एका प्लेटमध्ये काढून त्या भाज्या मी अशा पद्धतीने मी वेगवेगळ्या करून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही इथे बघू शकतात, आता पूर्णपणे ही पोपटी मी एका ताटामध्ये काढून घेतलेली आहे. तर या कुकरमध्ये मी तुम्हाला खालचा भाग दाखवणार आहे, पूर्ण कोळसा आणि काळा काळा झालेला आहे खरं म्हणजे. तर आता मी ही केळीची पानं काढते. तर ह्या ज्या खाली ज्या शेंगा आपण ॲड शेंगांची जी सालं ॲड केली होती तुम्ही बघू शकता पूर्ण कोळसा झालेला आहे, सेम असाच कोळसा होतो.
तर गाईज तुम्ही बघितलं असेल की आपण अगदी सोप्या अशा पद्धतीने कोळंबीची पोपटी तयार करून घेतलेली आहे, कोळंबी पोपटी तयार करून घेतलेली आहे. तर एक गोष्ट सांगेल की ना, मी कुकरला सहा सहा शिट्ट्या दिल्या, त्यानंतर कुकर थंड करून घेतला आणि कुकर थंड झाल्यानंतर मी झाकण ओपन केलेलं आहे. लगेच झाकण ओपन करायचं नाही आहे, कुकर पूर्ण थंड होऊन द्यायचं आहे आणि नंतरच आपल्याला ते कुकरचं जे झाकण आहे ते ओपन करायचं आहे. आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवा की पोपटी करताना मी कुकरमध्ये अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही नाही आहे. तर मी तुम्हाला सांगेल की साधारणपणे पंधरा मिनटं किंवा वीस मिनटं किंवा पंचवीस मिनटं, जास्तीत जास्त वीस मिनटं आधी कुकर छान मस्त गरम होतो आणि कुकरमधून ना थोड्या ना अशा म्हणजे गरम गरम वाफा यायला सुरुवात होते. घाबरायचं नाही, काही होत नाही. सुरुवातीला मी सुद्धा आधी घाबरली होती जेव्हा मी चिकन पोपटी केली होती तेव्हा, पण नंतर कळलं की नाही, काही प्रॉब्लेम नाही. तर पंधरा ते वीस मिनटं जेव्हा कुकर असं गरम होतं मोठ मोठ्या गॅसवरती, तेव्हा तर त्या वाफा अशा गरम वाफा किंवा धूर म्हणा, थोडा थोडा धूर असा निघायला सुरुवात होतो.
हे बघा आमची तोंडपणी.
टेन्शन नाही घ्यायचं, घाबरायचं काहीच नाही आहे. आणि मग त्यानंतर मग जेव्हा पूर्ण कुकर गरम झाला की ना मग आपोआपच सहा शिट्ट्या होतात ना, खाली ठेव राजा तिला, सहा शिट्ट्या होतात आणि मग सहा शिट्ट्यानंतर मग गॅस बंद करायचा आहे. तर मी तुम्हाला सांगते की काही कधी कधी काय होतं माहिती आहे का, कुकर ना शिट्ट्या देतच नाही, कारण प्रत्येक कुकर हा वेगवेगळा असतो. आता माझा कुकर माहिती आहे का, अगदी म्हणजे राईस जरी ठेवला तरी शिट्ट्या देतो. काही कुकर असे असतात की जे शिट्ट्या देत नाही, त्याचा एक वेगवेगळा अंदाज असतो. सेम तसंच पंधरा वीस पंधरा मिनटं वीस मिनटं किंवा पंचवीस पंचवीस मिनटं आधी कुकर गरम होतं, त्यातून ना हलका हलकासा धूर यायला सुरुवात होते, घाबरायचं काही नाही. आणि मग एकदा कुकर गरम झाला की नंतर मग तो कुकर शिट्ट्या द्यायला सुरुवात होते आणि मग सहा शिट्ट्या द्यायच्या, त्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि नंतर मग थंड झाल्यानंतर कुकर ओपन करायचा आहे. तर तुम्ही इथे
हे मी मला पहिले आमची तोंडपणी बघा.
हो हो ती कंटाळली राजा, तिला खाली सोड.
आम्ही
तर तुम्ही इथे बघू शकता की इथे आपली ही पोपटी तयार झालेली आहे. आणि इथे आपण जो मॅगिनेट कोळंबी जो मॅगिनेट केलेला मसाला होता तो पूर्ण या सगळ्याला लागलेला आहे. आणि या शेंगा अप्रतिम लागतात, ही कोलंबी अप्रतिम लागते वगैरे. तर तुम्ही हा अंडा बघू शकतात, <laughs> हा पण पूर्ण म्हणजे सगळ्याला मसाला लागलेला आहे. आणि नेहमी आपण बॉईल अंडा खातो, तर तुम्ही इथे बघू शकता हा पूर्ण म्हणजे स्टीम एक तुम्ही बोलू शकता. तर इथे अशा पद्धतीने आपलं पोपटी तयार झालेली आहे. हा बटाटा बघू शकता, त्याला पण छान मस्त असा मसाला लागलेला आहे. आता मी तुम्हाला कोलंबी राजा, तर आपण छान मस्त टेस्ट मी तुम्हाला आता टेस्ट करून दाखवणार आहे.
हे काय
ही कोलंबी खूप छान लागते आणि तुम्ही याचा मसाला बघू शकतात, अप्रतिम आहे, अप्रतिम लागतो, अप्रतिम.
मला नाही खायचे.
ही जी कोळंबी पूर्ण स्टीम होऊन निघालेली आहे, पूर्ण आपण ही कोळंबी मॅग्नेट करून घेतली होती, पूर्ण मसाला आतमध्ये मुरलेला आहे, खूप अप्रतिम लागते. आता हा बटाटा मी तुम्हाला खाऊन दाखवणार आहे.
खूप छान. हा अंडा बघा कसा दिसतो, <laughs> बॉईल केलेला नाही आहे, स्टीम झालेला आहे. हा सुद्धा मी तुम्हाला खाऊन दाखवते. अप्रतिम. ह्या शेंगा बघू शकतात, मसाला लागला त्याला, अप्रतिम टेस्ट आहे याची. याच्या ज्या बिया आहेत या आपल्या खायच्या त्यातल्या. अप्रतिम झालेली पोपटी, खूप सही आहे, ऑसम. तर गाईज तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने ही पोपटी नक्की ट्राय करा, खूप टेस्टी आणि छान लागते. अगदी घरातल्या घरात होममेड पद्धतीने आपण करू शकतो. आणि तुम्ही बघितलं असं मी ज्या मटारच्या शेंगा आणल्या होत्या त्यातले मटर काढून घेतलेले आहेत आणि जी सालं होती त्या सालांचा वापर केलेला आहे. नाहीतर आपण मटारच्या शेंगा सोलल्यानंतर त्या जी सालं आहेत ते आपण डस्टबिनमध्ये टाकतो, तर मी त्या सालांचा वापर केलेला आहे. टाकाऊपासून टिकाऊ. पोपटी करण्यासाठी तुम्ही कुठल्याही पालेभाज्या किंवा त्यांचे डेट वगैरे वापरू शकतात. या सगळ्या गोष्टी पण केळीचा पण आवर्जून वापरा, त्याच्यामुळे खूप छान असं एक फ्लेवर येऊन जातो. आणि जे मसाले आहेत ना ते पूर्ण त्या पूर्ण त्या सगळ्या भाज्यांना मस्त माग लागतात वगैरे. सो गाईज तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर माझे चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या. आणि पुन्हा एकदा सांगेल, ही कोणबीची पोपटी किंवा कोलंबी पोपटी नक्की ट्राय करा, अप्रतिम लागते, अप्रतिम लागते, नक्की ट्राय करून बघा, खूप टेस्टी अशी लागते.